सुकी पालक केली तर कधी कधी आवडत नाही किंवा पातळ आपण पालकाची भाजी केली तर शक्यतो लहान मुलं खात नाही. मग काय करायचं तर तुम्ही या पद्धतीने डाळ पालक बनवू शकता. अगदी टेस्टी लागते, हेल्दी असते आणि अगदी तुम्ही दुसरी कोणतीही भाजी तोंडी लावायला नसली तरी तुम्ही ह्या डाळबरोबर चपाती भाजी खाऊ शकता. तर चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं मी इथे मुगाची आणि तुरीची डाळ समप्रमाणात घ्यायची. जर अर्धी वाटी तुम्ही तुरीची डाळ घेतली असेल तर अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची. तर दोन्ही डाळी आपण इथे एकत्र करून घ्यायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता त्यामध्ये आपल्याला शिजवताना काय घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे, एक चमचा मीठ घालायचं आहे, एक चमचा तेल घालायचं आहे. आणि पालक इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी बारीक अशी चिरून घेतलेली. शक्यतो पालक तुम्हाला जितकी बारीक चिरता येईल तितकी बारीक चिरून घाला यामध्ये, म्हणजे डाळीबरोबर व्यवस्थित ती मिसळली जाते आणि डाळ आणि पालक एकसंघ होतात. डाळ पालक घालून घेतला, व्यवस्थित हलवून घ्यायची आणि कुकरला अगदी 5-6 शिट्ट्या काढून आपल्याला डाळ इथे शिजवून घ्यायची. डाळीबरोबरच पालकसुद्धा चांगला शिजला जातो. शिजून झाली की आपल्याला साईडला डब्बा काढून घ्यायचा आणि जितकी तुम्हाला डाळ आणि पालक रवीने म्हणा किंवा चमच्याने म्हणा जितकी तुम्हाला फेटता येईल तितकी फेटून घ्यायची. म्हणजे जितकी तुम्हाला तिला अशी गरगोट तिचा करता येईल तेवढी करून घ्यायची. फोडणी देताना काय करायचं आपल्याला, पळीभर तेल घालायचं आणि लसूण टेचून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. वाटून घालू नका, टेचून घाला. जिरी मोहरी घालून घेतली की लसूण घालायचा आणि नंतर ना आपल्याला यामध्ये कांदा चिरलेला घालायचा. कांदा तेलामध्ये परतला की टोमॅटो घालायचा. टोमॅटो तेलामध्ये चांगला शिजवून द्यायचा गाळ होईपर्यंत आणि नंतर ना मसाले घालायचे. आता मसाले यामध्ये कोणते घालायचे तर तुम्ही नेहमीच्या भाजीला जे असे तिखट मसाले घालतात ना तेच मसाले यामध्ये घालायचे, पण अगदी थोडे थोडे घालायचे. सगळे मसाले घाला पण थोडे थोडे घाला तुमच्या अंदाजानुसार. जर तिखट पाहिजे नसेल तर मात्र तुम्ही इथे मसाल्याचा वापर थोडा जास्त करू शकता. मसाला घातल्याच्या नंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला डाळ यामध्ये घालून घ्यायची आणि चांगली एक उकळी काढायची. आता ही डाळ पालक आहे ना जास्त घट्टही करू नका आणि जास्त पातळही करू नका. उकळी आली की सगळ्यात शेवटी आपल्याला थोडासा गूळ आणि चिंचेचं पाणी यामध्ये घालायचं. चिंचेचं पाणी यामध्ये घालायचं, गूळ घालायचा, म्हणजे थोडीशी आंबट चव तिखट अशी त्याची टेस्ट लागते. आणि परत एक चांगली उकळी घ्यायची. बघू शकताय छान अशी दाटसर आपली डाळ पालक इथे बनवून तयार झालेली आहे. जिरा राईस बरोबर तुम्ही खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, तुम्ही साध्या भाताबरोबर खाऊ शकता, कशाही बरोबर तुम्हाला आवडेल ही डाळ आणि पौष्टिक असते, हेल्दी असते आणि सगळे अगदी व्यवस्थित खाऊ शकतात. तर रेसिपी आवडली असेल लाईक.